चालू कुस्तीचा गुणफलक लाल दोन निळा शून्य मॅट सी ब्याण्णव किलो चालू कुस्तीनंतर विश्वजित पाटील सांगली रेड कास्टूम धैर्यशील शिंदे धाराशिव ब्ल्यू कॉस्ट्युम तयार राहायचे दोन्ही महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ या संघाच्या मान्यतेने कुस्ती असोसिएशन छत्रपती संभाजीनगर यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी सतरा वर्षातील राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धा संपन्न होत आहे आणि या सतरा वर्षाआतील अजिंक्य कुस्ती स्पर्धेसाठी खरोखरच ही स्पर्धा यशस्वी व्हावी यासाठी तन मन धनाने अर्पण करणारे आपले आयोजक मंडळी भारत माता कुस्ती केंद्र हरसूल सर्व वस्तात पहलवान मंडळी यांच्या वतीने आज या स्पर्धेसाठी जिल्ह्यातून आलेले तसेच संपूर्ण महाराष्ट्रभरातून आलेले संपूर्ण पहिलवान मंडळी वस्ताद मंडळी कोच मंडळी आपल्या सगळ्यांचं भारत माता कुस्ती केंद्राच्या तर्फे शब्द सुमनाने सहर्ष स्वागत आहे त्याचबरोबर आज या मंचावर अनेक दिग्गज माणसं दिग्गज मंडळी उपस्थित झालेले आहेत शहया नेटवर्के त्यांचा सुद्धा या ठिकाणी मान सन्मान सत्कार होतो सर एक मिनटं बघतो एकच मिनटं घेतो रावसाहेब पाटील अवताडे माजी नगरसेवक हरसूल यांचा सत्कार या ठिकाणी गजानन भाऊ टेहरे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे या भास्कर सर्वे सर्व आहेत मालक आहेत त्याशिवाजी सहकार्यातून आज या ठिकाणी हे सुंदर असं देखणं आयोजन आणि नियोजन आपल्याला बघायला मिळत आहे गजानन भाऊ टेहरे यांच्या हस्ते रावसाहेब पाटील अवताडे यांचा सन्मान सत्कार होतो त्यानंतर मी दामू पैलवान अवताडे यांना देखील मी आमंत्रित करतो हे विश्व पठान यांच्या वतीने तो सन्मान सत्कार होणार आहे शब्बीर भाऊ यांना सुद्धा मी विनंती करतोय कृपया आपण दामू पहलवान अवताडे यांचा सन्मान करावा शब्बीर पठाण एकेकाळचे नावाजलेले गाजलेले पहलवान राजवर्धन दा प्रस्ताद दामू पहलवान अवताडे यांचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार होतोय एकाहत्तर किलो वजन गटातील खेळाडूंनी तयार राहायचं आहे सुशील टवरे पिंपरीचे जड रेड कॉस्ट्यूम वर्षेच एरपान पठान छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू कॉस्ट्यूम एकाहत्तर किलो तयारायचे लगेच साठ किलो चालू कुस्तीनंतर या ठिकाणी माया गो पहिलवान कावताडे यांचा सन्मान सत्कार होतो यानंतर मी कावताडे पाटील यांना देखील विनंती करतोय कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा अंबादास पाटील अवताडे यांचा सन्मान पोलीस डिपार्टमेंटचे पोलीस हेड कॉन्स्टेबल सुनील काकड साहेब त्यांच्या हस्ते संपन्न होणार आहे माया गोंदळी ठाणे शहर रेड कास्टम मध्ये यायचंय चालू कुस्तीनंतर शिवाजी मंडे सोलापूर रेड कॉस्टूम अगले उपनगर मध्ये चला संपलेल्या कुस्तीमध्ये सहन कुंभार